नांदेड जिल्ह्यातल्या हिमायतनगर हदगाव तालुक्यातील पैनगंगा नदीकाठच्या भूमिहीन शेतमजुरांच्या खात्यावर तात्काळ पंचवीस हजार रुपये जमा करण्यात यावे. हदगाव हिमायतनगर परिसरातील भूमिहीन शेतमजुरांचा तात्काळ सर्वे करून त्यांना ओळखपत्र देण्यात यावे. या व इतर अन्य मागण्यांसाठी अन्याय प्रतिकार परिषदेच्या वतीने परिषदेचे अध्यक्ष उत्तम गायकवाड यांच्या नेतृत्वात आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमिहीन शेतमजुरांच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर उत्तम गायकवाड, राजू गायकवाड, छायाताई सावते, बालाजी खिल्लारे यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
आमच्या खात्यावर पंचवीस हजार. आमची मागणी पूर्ण करा, करा. आमची मागणी पूर्ण करा, पूर्ण करा.
मी उत्तम रामजी गायकवाड, अन्याय प्रतिकार परिषदेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमच्या हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातून पैनगंगा नदी वाहते. या पैनगंगा नदी काठावरील जेवढे भूमिहीन शेतमजूर असतील त्या भूमिहीन शेतमजुरांना गेल्या चार महिन्यापासून कामकाज नाही. शेतकऱ्यांच्या बरोबरीनंच काम करणारा हा आमचा भूमिहीन शेतमजूर केवळ उपास पा उपासपोटी मारमुळं उपासमार होण्यामुळं आपले स्वतःचे गाव सोडून इतर कुठंतरी कामाला जाण्याच्या तयारीत आहे. आज यांच्या बेरोजगार होण्यामुळं त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज त्यांच्याकडं त्यांच्या खाण्याच्या योग्य लायकीचं त्यांच्याकडं राशन शिल्लक राहिलेलं नाही. म्हणून या शासनात बसलेल्या, प्रशासनात बसलेल्या अधिकाऱ्यांना व या आमदार खासदारांना, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आमचं नम्र निवेदन आहे की त्यांनी येणाऱ्या दिवाळीच्या पूर्वी आमच्या या सर्व भूमिहीन शेतमजुरांच्या स्वतः तुमच्या तलाट्याकडं यांचा राशन कार्डाचा बायोडाटा कुटुंबाचा आहे, तर या शेतकऱ्यांचा डाटा या तलाट्याकडं आहे, म्हणून फारसा काही यांचा सर्वे करण्याची गरज पडणार नाही. परंतु तात्काळ तुम्ही जसं निवडणुकीच्या काळात कर्मचारी लावून निवडणुका घेता त्याच पद्धतीनं या लोकांच्या काळात या लोकांचा सर्वे करण्यासाठी सगळी शासनाची प्रशासनाची यंत्रणा राबवून या लोकांच्या खात्यावर दिवाळीपर्यंतच्या पिरियडमध्ये जर पंचवीस हजार खात्यावर नाही पडलेत तर हे भूमिहीन शेतमजूर रस्त्यावर येऊन शासन प्रशासनाचं कामकाज चालू देणार नाही, रस्त्यावर कोणत्याही गाड्या चालू देणार नाही, रस्त्यावर कोणत्याही अधिकाऱ्यांना फिरू देणार नाही, तर कोणत्याही आमदार खासदारांना सुद्धा गावात फिरू देणार नाही. याची दखल शासन प्रशासनाने घ्यावी. यानंतर जर काही उचित प्रकार घडला तर त्याचे सर्वस्वी जबाबदार तुम्ही सरकार राहसाल.
अरुणा भालेराव बोलतो, दिघी या गावातून राहणार, दिघी हिमायतनगर तालुका.
आम्हाला दोन महिने झाले मजुरी नाही. आमच्या गावामध्ये पूर येऊन गेलेला आहे. आमच्या गावातील काम नाही, मजूरदाराला काम मिळावं. आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या गोरगरिबाला पंचवीस हजार रुपये मागण्या द्यावं. गोरगरिबाला जमीन नाही, जमीन द्यावं गायरानामधून, अशा आमच्या मागण्या आहेत.
आमच्या मागण्या आता आम्हाला काम नाही, आम्हाला मजुरी नाही. आमचं दोन तीन महिने झालं गाव पुराने गेलेलं आहे. आमचं धकाव कसं, खावाव कसं, काय करावं आम्ही, कसे आमचा संसार गाडा धकाव म्हणून आम्ही इथं आलेली आहे. आम्हाला पंचवीस हजाराची मदत पाहिजे आणि आमच्या हाताला काम पाहिजे आणि ज्याला शे मजुरी शेती नाही त्याला शेती दिली पाहिजे सरकारने, आणि नाही दिली तर आम्ही इथं उपोषण टाकणार आहे. दिवाळीच्या आधी आम्हाला पंचवीस हजार रुपये खात्याला आलेच पाहिजे.